शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही आपली दहा दिवसांची रोप लागण आहे. आपण चौदा फेब्रुवारीला ही रोपांची लागवड केलेली आणि आज दहा दिवस जवळपास झालेत रोपांना. रोप किती चांगलं सेट झाले तुम्ही बघू शकताय. एकदम नवीन शेंड्यातनं पान दहा दिवसामध्ये यायला लागले. हे बघा, एवढ्या दीड एकराच्या प्लॉटमध्ये एकाही रोपाची, not single seedling, एकाही रोपांची मर झालेली नाही. आणि <clears throat> जे जो जोम पाहिजे रोपाला तो जोम तुम्हाला त्याच्यामध्ये बघा दिसून येतोय. तणांचा बंदोबस्त करणं हे एक मेन चॅलेंज आहे याच्यामध्ये. आत्ता तुम्हाला बघ दिसत असेल तण बरंच दिसतंय, तर तणांचा बंदोबस्त आपण करून घेण्यासाठी तणनाशकच वापरणार आहे. थोडे दिवस अजून जाऊ द्या. आता ह्या प्लॉटला आपल्या गन्ना मास्टर किटची एक आळवणी आपण केलेली आहे. आत्ता <clears throat> थोडं ऊन जास्त आहे, प्लॉटला रिकव्हरची फवारणी थोडी चालू आहे. लवकरच आपली गन्ना मास्टर किटची पंधरा ते सतरा दिवसाच्या दरम्यान दुसरी आळवणी आणि वीस एकवीस दिवसाच्या दरम्यान तणनाशकाचा वापर असं करणार आहे. तत्पूर्वी मध्यंतरी आत्ता एक बारा तेरा दिवस झाले <clears throat> की रासायनिक खतांचा डोस ह्या प्लॉटला कुदळीनं गर मारून, म्हणजे बरोबर ह्या बाजूनं अशी कुदळीनं गर मारायची, एक चार पाच इंच अंतर ठेवून आणि रासायनिक खतांचा डोस आपण देणार आहे. ह्या प्लॉटचं नियोजन सगळं तुम्हाला सांगत जातो. रोप लागवड बियाण्यासाठी आपण हे केलेले आणि इथून पुढचं पण नियोजन तुम्हाला वेळोवेळी कळवू. धन्यवाद.